तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती. आज आपल्यासाठी खूप मोठा दिवस आहे. आपण आपलं एक स्वप्न पूर्ण करायला चाललोय.
मामा काय मग हो कधी कधी घेतली? अरे क्या बात है, सही है.
हा दुसरा शर्ट आहे.
शिंदे भाई गाडी भाऊ तुझा खरं. हाय रोशनदा, कसं वाटलं मग?
कॉंग्रॅच्युलेशन भाई, तो फोर घेतल्याबद्दल.
Thank you thank you. आणि बापूदा
चला बसूया.
तर भावानो, विषय असा आहे की गाडीची पूजा वगैरे सगळं झालंय, पण गाडीचा नंबर प्लेट नाही आलाय. मग त्या लोकांनी आम्हाला डिलिव्हरी अजून दिली नाहीये. तर भावानो, आज आपला दुसरा दिवस आहे आणि गाडी आपल्याला अजून भेटलेली नाहीये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती. आज आपल्यासाठी खरंच खूप मोठा दिवस आहे. आपण आपलं एक स्वप्न पूर्ण करायला चाललोय, जे आपण पहिल्यापासून बघत आलोय, आपल्याकडे नाहीये, म्हणजे आपल्याकडे ती वस्तू नाहीये. म्हणजे आपण जे स्वप्न बघितलेलं ते आपण आता पूर्ण करायला चाललोय. आपल्यासोबत आता म्हणजे सगळे फॅमिलीज येत आहेत आणि सीन असा आहे की त्या लोकांना आम्ही वेगवेगळा सांगितलं, म्हणजे माझं थोडं काम आहे किंवा मला एक पोरगी आवडते ती मी त्यांना भेटवणार आहे, असं करून मी एकेकाला बोलवलंय की मी कॅमेरा घेतोय, असं करून मी बोलवलंय. शिंदेला पण ही गोष्ट नाही माहिती, शिंदेला काही कोणालाच जास्त नाही माहिती, फक्त आपले जे फॅमिली आहे त्यांनाच माहिती आहे. आता आपण निघतोय, तुम्हाला पण तिथे दाखवतो. एंड पर्यंत व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया आपल्या जागेवरती. चलो
गाईज, फायनली आपण इथं पोहोचलोय. आपल्याला ज्या लोकेशनला यायचं होतं तेव्हा कॉल कर, कॉल कर. आणि आपली फॅमिली आले. अरे दादा पण आलाय. दादाला गुड न्यूज देऊन टाकू का? दादा आपण गाडी घेतली. हा, आणि यो मामा, त्याला सांग TVS यायला, TVS यायला. असंच उल्लू बनवून सगळ्यांना बोलवतोय. TVS यायला सांग. आपला अनिकेत भाऊ आलाय. हा बरं काना, तुला कशासाठी बोलवलं इथं?
कॅमेरासाठी बोललो, पण मला गंडावलं असं तरी.
हा आपल्याला इकडे जायचंय.
मला वाटलं टाटा त्याला पुढं.
गाईज फायनली आपला मामा पण आलाय, मामी आलेत. मामा काय मग?
हो कधी
कोणी घेतली? Tata Nexon.
अरे क्या बात है, सही है.
काय शिंदे भाई, फायनली शिंदे भाई. काय अभि माहित नाही का?
माहित नाही अजून. त्याला बोललो जरा टाटाला काम आहे बोललो.
थांब ना. शिंदे भाई गाडी.
कोण घेत आहे? काय बोलतो?
भाऊ तुझा भाऊ.
कुठली?
Nexon.
खरं?
खरं.
तुला काय वाटलं टीव्हीएस जायचंय?
मग ते बघ, तो मामा आला. सगळे आतमध्ये आहेत.
हा मामा बघितलं मी. मी मामाला आता बघितलं.
इथं लाव, म्हणजे मारू दे फाईन गाडीवर.
अरे मारू दे, आपलीच आहे. काय बोलतो?
मग तुला मी कशाला बोलवतो एवढं सांगते, थांब थांब तरी कॉल करत बसते.
मी बोललो चल. मला काय माहित,
चलो अंदर चलो.
मला बोलतो चैनीच आहे काहीतरी. मला बोलतो चैनीच आहे काहीतरी.
भाई, जर तुला खरं सांगितलं असतं, तू हे झालं असतं, सरप्राईज झाला असता.
अरे मी आलो असतो ना जाऊन.
सरप्राईजच आहे भाई.
त्याला सांगितलं,
हा.
चल बोललो काम आहे 2 मिनिटं. हा बोलतो टाटामध्ये काम आहे. बोललो ह्याचं काय टाटामध्ये काम आहे?
भाई, त्याचं पण काम आहे शिंदे, थोडे दिवस थांब, आपल्याला परत यायचं आपल्याला. म्हणून आपल्या बीस्टला इकडे दोन चांगला ठेवलंय. 2 तास झाले, हे पब्लिक थांबले सगळे. काय गाण्या, कसं वाटतंय? कसं वाटतंय गाण्या?
स्टेरिंग वाशे आहे.
हा मग.
सगळं चेक करून घे.
हा, चेक करायचं आहे. आणि हे आता हो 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 हा
टायर टायर
बसायच्या आधी मी बसून घेतो.
साफ पण करून घे.
टायर का नंबर नंबर चेक कर भाई.
हा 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 आता आता हार लावूया. बघू पूजा करून बघू. आता असा विषय आहे की पूजा करून आपण सगळे माझ्या घरी जाणार आहे, जेवून त्याचं सगळं जे काय काम असेल ते करून रिटर्न येणार आपण, मग घेऊन जाणार, कारण आपला अजून नंबर प्लेट नाही आलाय.
काय नाही बोलत. मला माणसाला
बघूया.
आता गाडी घेतली नवीन, आता ड्रिफ्ट मारायला मजा येईल.
आणि अभि, तुझं काय?
काय नाही, आमचा गोवाचा प्लॅन आता लवकरच सक्सेस होईल. झाला की उद्या लगेच.
तिथं आम्ही ऑलरेडी प्लॅन केलाय कोकण दौरा करायचा. आता बघू आता काय होतंय.
कोकणातून गोवा डायरेक्ट. मामा
हा, पाशाबाई पाशाबाई.
हो, असे डोळे बिळे बसून असे असते.
ठीक आहे असं.
मेन स्वतः मालक.
मालक, तुम्ही असं नका करू.
पांढरी शुभ्र अशी गाडी, पांढरा शुभ्र असा मालक. बघ मक्कन बघ भाई, आपली वॅगनर खोलताना 4 आवाज येतात. गाडी आली.
हा, सेलिब्रेट तर करू दे.
तर भावांनो, विषय असा आहे की गाडीची पूजा वगैरे सगळं झालंय, आम्ही करून ठेवली सगळी, मग गाडीचा नंबर प्लेट नाही आलाय. मग त्या लोकांनी आम्हाला डिलिव्हरी अजून दिली नाहीये. काहीतरी 12:30 1 वाजेपर्यंत भेटेल बोललेले, बट टाइम तर जातोच. म्हणजे इथं जरा खूपच टाइम जातोय. मग आम्ही काय केलं, लहान पोरं जे काय होती, म्हणजे मामा वगैरे सगळे आले ना, सगळ्यांना भूकच लागलेली. मग आम्ही सगळे घरी आलो, त्यांना जेवायला वगैरे दिलं, सगळेच निघून आलो. कारण मग त्यांनी थांबून मतलबच नाही ना, कारण ते लोक जर तुम्हाला 2 तास बोलतात तर मग 3 तासाच्या वर जाणारच जाणार. मी तर हा विचार करून गेलेलो की मला delivery लगेच भेटेल एका तासात, पण असं नाहीये भाई, तुम्ही पण घेताना विचार करून जा, असं नाहीये, delivery लगेच नाही भेटत, खूप टाइम घेते. म्हणजे मी तरी आता फर्स्ट टाइम आहे, फर्स्टच होणार आहे आपण भाई, पहिलाच आहे, पहिलीच गाडी आहे. सो काय माहिती, आता मला पण बोललेले 5 वाजता भेटणार आहे. आता त्यांना कॉल केला तर मला आता बोलतात अजून नंबर आला नाहीये, तर बघूया. तिच्याला कधी एकदा कॉल केला तिच्या कॉलच उचलत नाही, नंतर केला तर बोलतो मी तुम्हाला कॉल करतो आणि तो कॉलच करत नाही. पण आपण टाटावाल्यांसोबत आता कोलॅब केलाय भाई, टाटावाल्यांसोबत आपण आता आलोय. तुम्हाला पण गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आता डायरेक्ट आपण बोलवतील तेव्हा जायचंय, कॉल आल्यावरती बघूया कधी बोलवतात. आता डायरेक्ट आपण बोलवल्यावरती जाऊ आणि मग गाडी घेऊन येऊ. मग आपल्या बिल्डिंगमध्ये पण वेगळी पूजा होईल, ते पण तुम्हाला दाखवतो. चलो. तर भावनो, आज आपला दुसरा दिवस आहे आणि गाडी आपल्याला अजून भेटलेली नाहीये, कारण नंबर प्लेट अजून भेटला नाही त्या लोकांना. तर काल विषय असा झाला की आम्ही रात्री पण बोलवत होतो, म्हणजे मामा वगैरे जाऊन आला तिकडे, जाऊन बसलेला, त्यांना बोलवत होता की तुमच्याकडे नंबर प्लेट नाहीये, मग तुम्ही असं कसं आधीच आम्हाला सांगू शकता की delivery भेटेल करून. तर काल फ्रायडे होता, I think काल 4 तारीख, 4 तारखेला ते लोक बोललेले delivery देणार, बट नंबर प्लेटच नाहीये त्यामुळे नाही भेटणार. आता मला वाटतं उद्या भेटेल, संडे I think 6 तारीख आहे, तर उद्या delivery भेटेल. लाईफ मधली फर्स्ट कार आहे आणि असा एक्सपिरियन्स काय माहिती, जाऊ दे आता काय बोलू शकतो. एक तर चूक त्यांची होती, एक तर त्यांनी प्रॉपर सांगितलं पाहिजे होतं आपल्याला की हा बाबा delivery भेटेल तुम्हाला, delivery भेटेल. म्हणजे ते मला असे बोललेले की delivery तुम्हाला भेटून जाईल. मी त्यांना विचारलं पण काय आहे का पेपर वर्क वगैरे, किती टाइम लागेल, तर ते बोलले हार्डली तुम्हाला 1 hour होईल आणि 1 hour लागेल हार्डली, 1 hour मध्ये तुमचं सगळं कंप्लीट होऊन जाईल, 1 वाजेपर्यंत तुम्ही घेऊन जाऊ शकता, 12:30 नंतर या. तर मग आम्ही डिसाईड केलं 12:30 नंतर जायचं. आम्ही गेलो, सगळे गेलो आणि तुम्हाला तर माहितीच आहे फर्स्ट कार आहे, नवीन कार आहे, तर मग एक्साइटमेंट खूप असते आणि सगळेच जण गेलेलो, ऑलमोस्ट ते सगळेच जण आलेलो, फॅमिली पण थोडी आलेली. आता उद्या सगळेजण येणार आहेत. हा, तर विषय असा होता की तिथे गेलो आम्ही आणि ते प्रोसेस वगैरे केले, म्हणजे ते बोलले की थांबा जरा, ते गाडी वॉश करतायत वगैरे. आम्ही बोललो ठीक आहे, कारण का डिलिव्हरीच्या टायमाला ते लोक वॉश करतात, ते सगळं क्लीन वगैरे प्रॉपर, ते काय ते लिक्विड वगैरे यूज करतात, सो ते सगळं करत होते. आम्ही बोललो ठीक आहे चालेल. थांबलो, आम्हाला बोलले अर्धा तास द्या, अर्धा तासात होईल, 1 तासात होईल, 3 वाजले, काय आता पता नाही. तर म्हणजे जे दीदी वगैरे जे आलेले, दीदीची पोरं वगैरे, म्हणजे पोरी वगैरे होत्या, लहान पोरी, भाची वगैरे, तर त्यांना खूप म्हणजे भूक लागलेली, कारण सगळ्यांनाच भूक लागलेली, कारण खूप टाइम, म्हणजे तुम्ही विचार करा 12:30 12:45 पर्यंत तुम्ही जर जाताय delivery घ्यायला, 3 3:30 पर्यंत तुम्ही तिथेच बसून आहात. मग नंतरला त्यांना आम्ही सांगितलं की बघा असा असा विषय आहे, तुम्ही लवकरात लवकर आम्हाला करून द्या. बोलले 10 मिनिटं थांबा, तुमचं आता फक्त एक काम करा, तुम्ही 10 मिनिटात पूजा करून घ्या आणि मग 5 वाजेपर्यंत मी नंबर प्लेट आला का मग लगेच ठीक आहे. मग आम्ही एक्सेप्ट केलं, ते गाडी लावली, पूजा केली फोटोज वगैरे काढले आणि मग सगळे निघालो. आता थांबून मतलबच नाहीये ना, थांबून काय करणार तिकडे. मग सगळे निघालो, घरी आलो. घरी आल्यानंतर 5 वाजले, 5:30 5:45 झाले समथिंग. मी कॉल केला एकदा त्या सरांना, ते बोलले की अजून काय आलं नाही. म्हणजे स्टार्टिंगला एकदा मी कॉल केला तेव्हा ते त्यांनी उचलला नाही आणि जेव्हा सेकंड टाइम कॉल केला तेव्हा मला बोलले की तुमच्याच ह्याचं काम करतोय मी, थांबा मी तुम्हाला कॉल करेल असं असं बोलून त्यांनी फोन ठेवला. 6:30 झाले, 7 वाजायला आले. मग इथून मामा आणि दुसरा एक मामा होता, समीर मामा, ते दोघं जण गेले. ते गेले, ते बोलतात येईल. मग त्या लोकांना पण त्यांनी काय सांगितलं, 1-1.5 तासात येईल. आणि मामा वगैरे गेले ना तेव्हा मामा म्हणजे मामाने नोटीस केलं की ते लोक 8 पर्यंत मला तर वाटतं हा शोरूम बंद होतो पनवेल, तर ते लोक जायला निघालेले. तर त्या लोकांनी तेव्हा काय सांगितलं, 1-1.5 तासात भेटेल. म्हणजे 7ला जाऊन पण ते लोक बोलतात 1-1.5 तासात भेटेल. माझं म्हणणं फक्त एवढंच होतं की जर तुम्हाला कन्फर्मच नाहीये ना, आणि सीन असं आहे की बिना नंबर प्लेटचा ते लोक आपल्याला जाऊन देत नाही, गाडी घेऊन जाऊन देत नाही असं. तर मग माझं म्हणणं एवढंच होतं की तुम्हाला जर माहिती आहे भेटणार आहे की नाही, जर हातात आलं तर तुम्ही बोला ना की तुम्ही घेऊन जाऊ शकता. तुमच्या हातातच नाही तर तुम्ही कशाला सांगताय घेऊन जाऊ शकता. मग सगळे सॅडच झाले, कारण का गाडी येणार एक्साइटमेंटमध्ये दिवस. मी तर रात्री झोपलो पण नव्हतो, सकाळी लवकर उठलो, काहीतरी 6:30 7ला उठलो, हार वगैरे घेऊन आलो आणि हे ॲट the end असं झालं. काय नाही, थोडं बघितलं पाहिजे होतं त्यांनी पण. मी तर विचार करून गेलेलो की माझं एका तासात काम होईल आणि आज सॅटर्डे, अजून गाडी नाही आहे आपल्याकडे. आणि कसं आहे, गाडी घेतोय तर खूप सारे जण आलेले, स्टोरी स्टेटस वगैरे लावलेले, तर मग सगळे विचारतात की गाडी घेतलेली कुठे आहे. मग तिथे थोडंसं वाटत होतं की हाय बाबा गाडी घेतले, मग ते बोलत होते मग गाडी घेतली मग आहे कुठे. अरे आता हे तर सांगू नाही का अरे भाई की नंबर प्लेट मोठा थांबलाय हे ते काय नाही. तर आता फायनली गाडी उद्या येईल. ते पण कसं ठरलं, ते लोक बोललेले प्रोसेसिंग झाली आहे. काल 7 वाजता मेसेज आला की त्यांनी प्रोसेस करायला म्हणजे काय ते पैसे डिडक्ट झाले आणि प्रोसेसिंग स्टार्ट केले. ते काल SMS आलाय, आज सकाळी त्यांना 11 वाजता मेसेज आलाय की अप्रूव्ह झालं करून, म्हणजे आमच्याकडे मेसेज आला. म्हणजे हे लोक जर बोलतायत की प्रोसेस केली, 30 तारखेपासून प्रोसेस केली, हे केलं ते केलं, मग एवढा टाइम का लागला? आणि जर नव्हतंच तर मग ऑलरेडी सांगायचं ना की तुम्ही पाहिजे तर येऊन पूजा करून जाऊ शकता, गाडी भेटणार नाही कारण का नंबर प्लेट अजून आला नाही. मग ते झालं, मग डिसाईड केलं की उद्या जायचं, म्हणजे काल डिसाईड केलं की उद्या जायचं. मग आज सकाळी मी आणि मामा जाऊन आलो, अमोल मामा होता, जाऊन आलो. तर त्यांच्याशी बोलत होतो, ते ज्यांनी आपल्याला कार सेल केले त्यांच्याशी, तर ते बोलत होते की नाही काल अवेलेबल झालाय. बोलले काय काल झालं, नंबर वगैरे आलाय, ठीक आहे. तर आम्हाला बोलला की नंबर आलाय मग दिलं का नाही? तर मग ते बोलले की ते बोलले एवढ्या रात्री घेऊन जाऊन फायदा नाही, मग तुम्ही संडेलाच द्या असं. पण आला नव्हता नंबर, ते बोलले की नंबर आलाय का. सेकंड थिंग म्हणजे ते काय बोलले की नंबर आता आलाय माझ्याकडे, ठीक आहे, असे बोलले की नंबर आता आलाय. तर मामा बोलला आलाय मग लावलात का तुम्ही? तर बोलतात लावला नाहीये, 7 वाजता एक माणूस घेऊन येईल. मग ते RTO कडनं किती संध्याकाळी एक माणूस घेऊन येईल तेव्हा आम्ही लावू. मग जर तेव्हा तो घेऊन येणार आहे, मग तुम्ही कुठल्या बेसिसवर बोलताय की तुम्ही म्हणजे नंबर आहे तुमच्याकडे लावून द्याल करून. तर सीन असं आहे की मला असं झालं की ठीक आहे फर्स्ट टाइम आहे, काय बोलू शकतो, मला काय समजत नाहीये, सुचत नाहीये काय बोलायचं. हे फर्स्ट गाडी आहे, त्याच्यात टाटाची गाडी, लोक टाटाच्या गाडीला कसे म्हणजे काय विचार करतात भाई टाटाची गाडी आहे. आणि खरंच ते बोलतात ना की म्हणजे ती थोडी दिक्कत देते, त्यांचे स्टाफ वगैरे असतात ते. असं नाही बोलत ते त्या सरांनी म्हणजे कोऑपरेट केलं नाही स्टार्टिंगला वगैरे, केलं खूप केलं, बट ते त्यांना एका ह्याला हे राहिलं पाहिजे ना. आता आम्ही त्यांना फीडबॅक देत होतो, असं नाही की आमच्यासोबत तुम्ही केलंय तर असं झालं तसं झालं, हे नव्हतं केलं पाहिजे. तर सगळे सॅड होऊन घरी गेले. किती जण आलेली काल, सगळे जण आलेले, म्हणजे खूप जण आलेले, सगळे सॅड होऊनच घरी गेले ना. तर आमचं म्हणणं त्यांना एवढंच होतं की तुम्हाला ॲटलिस्ट ते समजलं पाहिजे, तुम्ही गॅरंटी देताय, तुम्ही बोलताय जर कार घेऊन जाता म्हणजे तुम्ही गॅरंटी देताय की 100% काम झालेलं आहे, तुम्ही डायरेक्ट घेऊन जाऊ शकता. येऊन म्हणजे पूजा वगैरे जे काय सिग्नेचर वगैरे करायचे असे डॉक्युमेंट्सवरती ते करून तुम्ही घेऊन जाऊ शकता. बट नाही, मग आम्ही त्यांना समजवलं, समजले, ते एक्सेप्ट केलं त्यांनी. मग त्यांना वाटलं, मध्ये मध्ये वाटत होतं की आम्ही त्यांना बोलतोय, तर मेन आम्ही त्यांना नव्हतं बोलत, आम्ही त्या प्रोसेसला बोलत होतो की म्हणजे तुम्हाला जर माहिती आहे की RTOमध्ये स्लो होईल, म्हणजे RTOमधून नंबर आलाय नाही आहे, तुम्ही ऑलरेडी इन्फॉर्म केलं पाहिजे ना. त्यांनी इन्फॉर्म नाही केलं, ते राहिले की येणारच, तुम्ही गाडी घेऊनच जाऊ शकता. मग ते अर्धा तास एक तास, अर्धा तास एक तास करून दिवस गेला, तो काय गाडीच आली नाही. मग आज त्यांना बोलून आले, उद्या तर अख्खी फॅमिली येणार आहे, म्हणजे अख्खा म्हणजे खूप जण येणार आहे, उद्या तर सांगूच शकत नाही, खूप जण येणार आहे. तर उद्या आम्हाला 10:30ला गाडी पाहिजे. ते बोलले 10 वाजता शोरूम ओपन होतो, 10:30ला पहिले आम्ही तुमच्या गाडीची डिलिव्हरी देऊ. काल तर मम्मी वगैरे म्हणजे खूप हे झालेले की म्हणजे एवढी लोकं आले परत न काय हे करता, म्हणजे तर नॉर्मल पूजा केली आणि गाडी नाही आणली, ते थोडंच होतं त्यांचं असतंच ना, बरोबर आहे, पहिली गाडी आहे. आणि मी हे काय असं ही वाली व्हिडिओ नाही बनवले की म्हणजे टाटाचे ब्रँड असेच आहेत भाई, टाटाचे ब्रँड बादशाच आहे. टाटा म्हणजे नावच कसं आहे, एकदम बाप आहे, ब्रँड आहे तो, नाव नाही आहे. पण मी शेअर केलं, मला जे वाटलं, माझ्यासोबत जे झालं, मी जे एक्सपिरियन्स केलं ते मी ही गोष्ट शेअर केली. सो तुम्ही पण असा विचार करून जर जात असाल की 1-1.5 तासात होऊन जाईल, तर जर तुमच्या जर आतमध्ये कोण ओळखीचा असेल तर मे बी होऊ शकतं, नाहीतर मग अशीच गत आहे. तर आजचा दिवस पण काय नाही, पण काय विषय नाही. पहिले सगळे सॅड होते, मम्मी वगैरे तर खूप हे झाले, चिडचिड वगैरे करत होते मम्मी, ताई वगैरे, मामा वगैरे, बट नंतरला सगळे नॉर्मल झाले. आणि आता आजचा सीन असं आहे की थोडं थोडं परत एक्साइटमेंट करतोय आम्ही स्वतःला, का तर उद्या गाडी येणार. उद्या असं वाटलं पाहिजे की हा बाबा नवीन गाडी आहे, नव्याने परत स्टार्ट करूया, म्हणजे उद्याचाच दिवस आहे, म्हणजे काल काय झालं असं काय विचार नाही करायचा, उद्या नवीन दिवस आहे, उद्या आपली गाडी येणार आहे, या विचारातच पुन्हा स्टार्ट करायचं. हाच ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे उद्याच्या दिवशी पण, कारण का हा एकच ब्लॉग होणार आहे. ठीक आहे, आपण गाडी पूजा केली, गाडी घेतली, रिॲक्शन्स काय आहेत हे सगळे या ब्लॉगमध्ये असणार आहे. ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा, उद्या काय काय होतं तेही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही नक्की विचारा, आन्सर मी नक्की करेल. तर चला भेटूया उद्या सकाळी. जाताना मी सगळं दाखवतो तुम्हाला, कोण कोण येणार आहे ते पण दाखवतो, आणि आज रात्री आपला भाऊ पण येणार आहे, तर उद्या कोण कोण येणार आहे ते सगळं दाखवतो. आणि गाडी आपली फायनली बिल्डिंग मध्ये आपला येईल. तर चलो देखते हैं क्या होता है.
मित्रांनो, गाडी
ए फायनली आपण आता आलोय.
cut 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 cut.
Cut cut cut. Finally आता आपण आलोय. तर विषय असा आहे की कैलास मामा येत होता ट्रिप्सी आणि त्यांना पकडलं आता पोलिसांनी.
Finally आलोय, पकडलं आता.
अरे सुटले तसे, येतात आता आलो.
झाला इथं विषय, इथं खोली इथं. आता आम्ही गाडी घ्यायला आलोय, शेवटी गाडी घ्यायला आलोय आम्ही.
हे केलं का तू? पब्लिक
ॲडिटेवरचू
गर्दी बघा, डिलिव्हरीची गर्दी बघा इथं. सीनच खोल आहे एकदम.
आमची गाडी घ्यायला गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी बघा.
आमची गाडी घ्यायला
आमची
आता तर इथं पब्लिक दिसलेली मला, गेली कुठे?
पब्लिक दाखव फक्त एक गाडी घ्यायला किती आले.
आणि एक गाडी घ्यायला पब्लिक बघा. नाही शिंदे, आज डिलिव्हरी खूप आहे.
नाही, आपली पब्लिक लागतो.
आपली पब्लिक तुम्हाला एकच दिसतोय.
कुठे? अरे तो रोशन पण आलाय का?
रोशनदा पण आलाय भाई. काय रोशनदा, कसं वाटलं मग?
कॉंग्रॅच्युलेशन भाई, तू फोर लीवर घेतल्याबद्दल.
Thank you, thank you. हे आपली अर्धी फॅमिली पण आले. आणि बापूदा,
चला बसूया.
ही आपली गाडी आहे बाबा. गर्दी बघा, गाडी घ्यायला गर्दी बघा.
हे दाखवू नको, पडदा टाकू नको.
आणि मामाला पकडलेला पोलिसांनी, यालाच पकडलेला. ट्रिप्सी येत होता. अरे मीटअप मीटअप.
दोघांना पकडला.
पण तुला मी बोललेलो असतील, याला सांगितलं दुसऱ्या रस्त्याने घेऊन जा.
ही गाडी घेतली, नंबर बिंबर दाखवता. गाडी यायच्या आतमध्ये पेढे बिडे वाटतोय. कुठल्या मंदिरात गेलेला? लिंबू कुठून आणले तू? हा भाई, लिंबू मिरची घेऊन आलाय. दाखव काय काय.
लिंबू आहेत, नारळ आहे,
मिरची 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 नाही.
मिरची नाही.
गाडी हातामध्ये आले, गाडीचा मालक, हे गाडीचा मालक ओ भाई. हा, आता गाडी आम चाललोय त्यांच्या घरी घेऊन. हा ड्रायव्हर मागवलाय मुंबईवरून. आता इकडून चाललोय मी गाडी घेऊन घरपर्यंत. इनलेच घर कुठे आहे बोलला?
घर इकडे दाखवतो नंतर.
घर आमच्या ड्रायव्हरला माहिती आहे.
ए बाबूचा पेट्रोल टाकून टाकतो की टाकतो.
गाडी म्हणून दिलं पेट्रोल टाकायला. पेट्रोल नाही, पेट्रोल फुल करून दिलाय ना? नाही नाही, टाकायचं त्यांना. कमी आहे. ए, अजून पण बस रे, बसून घे रे.
पेट्रोलचा बिल होतोय दोस्तो.
दोस्तो, फायनली आपली गाडी आलेली आहे, आपली dream car आलेली आहे.
गाडी गेलेली आहे वरती.
आता आपण चाललोय पेढे हार घ्यायला, कारण घरी जाऊन मग पूजा करायची. आता पूजा काही संपत नाही आणि आज संडे आणि आजच्या दिवशी नेमकी भेटली बाबा डिलिव्हरी.
या काय संपत नाही.
आणि आजचा दिवस पण चांगला आहे.
दिवस पण चांगला आहे कारण मी आलोय.
आज एकादशी आहे, तू आलाय तर काय एकादशी आहे आज. आता बघूया हार कुठला चांगला वाटतोय तो घेऊया, कारण लास्ट टाइम हार आणलेला तो थोडा छोटा पडला.
हारचा जालिम मार्केट दाखवतो तुम्हाला.
इथं प्रॉब्लेम फक्त एवढा आहे की गाडी कुठे लावायची असा सीन आहे.
आज संडे आहे आणि आज सगळे नेक्सॉनच निघाले.
संडेचा. अरे किती नेक्सॉनची डिलिव्हरी होती?
भाई विषय काय,
तुझं कुठं भेटेल आपल्याला गाडीचा हार?
आतमध्ये आतमध्ये गाडी लावू आणि आतमध्ये आतमध्ये पटकन घेऊ.
गाडी इथं लावायला लागेल. आता तुम्हाला डायरेक्ट हार घेताना दाखवतो, तोपर्यंत वेट कर. भावानं हा हार घेतलाय. नाही नाही नको, तो हार घेतलाय गाडीसाठी. लास्ट टाइम नेलेला सीन काय आलेला माहितीये का? तो छोटा पडला, तू बघितला ना गाडीला? गाडीच्या समोर हार आहे.
तो भाऊ मंदिरातला हार आहे, तो घरचा छोट एवढूसा हार आहे तो.
नाही तो खालचा नाही बोलत आहे मी, त्याला असं गोल्डन कलरचा रिंगण आहे ना, त्याला तो छोटा वाटला मला.
मग हा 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 तो छोटा आहे. हार बघा
हार
आणि हाराचा मालक बघा तो कसा वसुली वसुली बाय.
लुक कसा आहे एकदम रणछोडदार. तेच कपडे मुद्दामून घातलेत ताकी वाटायला एकच एकच तोच दिवस आहे.
<laughs> तोच दिवस आहे काय? पण मी तो प्लॅन फेल केला. माझा दुसरा दिवस आहे, माझे कपडे वेगळे आहेत.
तिसरा म्हणायचंय का तुला?
तिसरा दिवस आहे.
चलो
आउटफिट चेक, एक मिनिट,
म्हणजे तू हे केलं का त्याला वाईड अँगल?
वाईड अँगल केले मित्रा. आता मी पण दुसरा व्लॉगर आहे.
चला.
Nexon ही गाडी आहे ना, खूप जणांचं स्वप्न आहे Nexon, खूप जणांचं.
हा.
म्हणजे मी तरी असं म्हणजे आता मला प्रथमेश पण बोलत होता की बाबा लोकांचं स्वप्न घेतात तू, म्हणजे खूप जणांचं स्वप्न आहे ती नेक्सॉन बजेटमध्ये, आणि ते पण टाटाची गाडी आहे.
म्हणजे बजेटमध्ये मित्रांनो, बजेटमध्ये एक मिडल क्लास फॅमिलीला टाटाची गाडी भेटते मस्त.
अजून काय पाहिजे?
CNG
CNG.
अजून काय पाहिजे?
काय पाहिजे?
CNG. चला
चलो अभी थोडा मिठाई मिठाई लेते हैं.
आणि तुम्हाला भेटतो.
हो ना, आता मिठाई विठाई घेऊन फुल हार बीर घेऊन आम्ही रेडी. आणि 100चा कॉल आलाय घरात ना, आता मार खाणार आहे आम्ही.
100 वेळा कॉल केलाय त्यांनी. नुसती गाई मित्रांनो. चला वेटिंग मध्ये
आता आपण कसे भावांनो टाटा मोटर्सचे गोटी दोस्त झालोय. काय झालं तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा भाई, आम्ही उत्तर नाही देणार. आई नुसते कॉल करतात रे. अरे हो बाबा येतोय.
कॉल करताय.
एक तर तो हार भेटत नव्हता भावाला, काय विषय आता बोला. त्यातला हा पाऊस दिवसभर भरला आज.
पावसाच्या वर पब्लिक आहे भाई, पब्लिक काय ऐकत नाही. पावसात जाते पण जाते. आणि खड्डे बघा, हा विषय यांचा.
अरे बघा
गाडी चालवायची तरी कुठे.
फुटपाथवर.
चला आलोय, तुम्हाला दाखवतो आता पुढचं.
पुढचं तुम्हाला आता शिंदेत दाखव.
जुडे रहिए मेरे साथ संवाददाता आशिष शिंदे के साथ.
उतर उतर,
चलो
आहे ना भीमा, गणपती सुंदर आहे ना? काय मला जाम आवडला गणपती.
दाब दाब, अरे दाब.
आता रेस दे, हळू दे बाबा.
सोडली.
हे बाबा तिकडे लेफ्टला कुठं, लेफ्टला कुठं तिकडं?
हा क्लच दाब बोलतो तरी क्लच दाब. ते बघ उडालो टाकतो.
तो सीन घेतलास काय? तो सीन घ्या पाहिजे होता यार, घडला सीन तुझा.
कुठली वेशी
त्याला होतं घालते.
हम्म पहिली दिलेली गेली, दिली का?
काकांची दालदड झाली तिकडे.
पळापळ.
तर भावांनो फायनली आपली गाडी घरी आलेली आहे. खूप मजा आली, खूप लोकं होती, सगळ्यांना खूप मस्त वाटलं. म्हणजे गाडी तर एकच नंबर आहे, तुम्हाला पण माहितीच आहे, माझी Tata Nexon आहे. थोडे मध्ये प्रॉब्लेम्स आले बट क्लास आहे गाडी, सगळ्यांनाच आवडलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला पण जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.